शहापुरात परवाना नसताना सावकारी, एकाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परवाना नसतानाही लोकांना पैसे देऊन अवैध सावकारी व्यवसाय केल्याप्रकरणी शहापूर येथील एका युवकाविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 अंतर्गत करण्यात आली. या प्रकरणी मिलिंद महादेव पाटील, वय 49, सहकार अधिकारी, उपनिबंधक, सहकारी संस्था हातकणंगले यांनी फिर्याद दाखल केली आहे. ते कोल्हापूर येथील जयभवानी कॉलनी, फुलेवाडी रिंग रोड येथे राहतात. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे सुरेश गोविंद अडके, वय 28, राहणार आमंत्रण हॉटेलजवळ, सावली सोसायटी, शहापूर हा आरोपी कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय सावकारी व्यवसाय करत होता. त्याने तारदाळ भागातील अनेक नागरिकांना व्याजाने पैसे देऊन त्यांच्याकडून भरमसाठ व्याज घेतल्याचे निदर्शनास आले. ही घटना दिनांक 15 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता घडली असून दिनांक 19 जुलै 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाणे 256/2025 प्रमाणे महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 39 व 45 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. प्राथमिक तपासात आरोपीने कोणताही कायदेशीर परवाना न घेताच सावकारी व्यवसाय केल्याचे स्पष्ट झाले असून यापुढील कारवाई पोलीस करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.